मीनू आणि चिनूच्या वयामध्ये अंतर होतं तीनेक वर्षांचं. पण त्या दोघी भांडायच्या मात्र अगदी बरोबरीने. त्यात कोणी लहान कोणी मोठी नव्हतीच. मी लहान आहे म्हणून माझ्यावर ती ताईगिरी करते असं चिनूला वाटायचं, तर ती लहान आहे म्हणून मीच का नेहमी पडतं घ्यायचं असं मीनूचं म्हणणं असायचं. त्यामुळे त्यांची भांडणं ही रोजचीच. संक्रांतीच्या दिवसात तर त्यांची ही भांडणं जरा जास्तच वाढायची. खरं तर संक्रांतीचे दिवस म्हणजे नुसती मजा असायची. दुपारी पटापट अभ्यास आटपला की संध्याकाळी आईबरोबर हळदी कुंकवाला खूप ठिकाणी जायचं असायचं. भरपूर तिळगूळ खायला मिळायचे. मैत्रिणी भेटायच्या. ह्या मैत्रिणी रोजच्याच असल्या तरी आपल्याबरोबर असल्या की जरा वेगळंच वाटायचं. बायकांच्या गप्पा ऐकायलाही मजा यायची. आईबरोबर तर दोघींनाही जायचं असायचं हळदी कुंकवाला. पण त्यांच्या भांडणाचं मुख्य कारण असायचं संध्याकाळी आईबरोबर हळदीकुंकवाला जाताना ओटीची पिशवी कुणाच्या हातात असणार? एरवी एकमेकींकडे काम ढकलणाऱ्या त्या दोघींनाही ती ओटीची पिशवी मात्र स्वतःलाच पकडायची असायची. काय नसायचं त्या ओटीत? त्यात असायचे गहू, ज्याचा उपयोग त्या दोघींनाही नव्हता, उसाचे कांडे, गाजराचे तुकडे, हरभऱ्याचे गाठे आणि मुख्य म्हणजे टपोरी बोरं. ही बोरंच तर मुख्य आकर्षण असायची त्या पिशवीची. मग जिच्या हाती ती पिशवी असायची ती आईच्या मागे चार पावलं चालत त्यातली बोरं खात असायची. दुसरीच्या हातात असायची हळदीकुंकवात मिळालेल्या वाणाची पिशवी. त्या पिशवीतल्या वाणाचं दोघींनाही फारसं कौतुक नव्हतं. ती वाण काय घरी गेल्यावर बघता येणारच असायची. शिवाय ती असायची आईच्या उपयोगाची. चमचा, डब्बी नाहीतर साखरेची पुडी वगैरे. आई चालत असायची पुढे दुसऱ्या बायकांबरोबर. त्या सगळ्या बायका एवढ्या गप्पांमध्ये गुंतलेल्या असायच्या की आपल्या मागे काय चाललंय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसायचं. मीनू आणि चिनू बरोबर बाकीच्याही मुली असायच्या आयांच्या मागे मागे चालणाऱ्या. सगळ्या मुलींचे हे खाण्याचे उद्योग चालूच असायचे. मीनूच्या हातात ओटीची पिशवी असेल तर ती चिनूला दोन बोरं द्यायची आणि स्वतः चार खायची. अर्थात चिनूच्या हातात पिशवी आली की ती पण तसंच करायची. म्हणूनच तर मग दोघींनाही ती ओटीची पिशवी हवी असायची धरायला. संक्रांतीच्या दिवसात रोज जायचं खूप घरी असायचं. म्हणजे रोज कमीत कमी 7-8 घरी तरी. एका दिवसातून दुसऱ्या घरी जाताना रस्त्यात हे खाण्याचे उद्योग चालू असायचे. आधी बोरं, मग हरभरे, मग ऊस ह्या क्रमाने संपत जायची ती ओटी. घरी जाईपर्यंत फक्त गहू आणि गाजराचे तुकडे तेवढे शिल्लक राहायचे. रोजची भांडणं टाळण्याकरता त्या दोघींनीच उपाय शोधला.
एक दिवस मीनूने धरायची ओटीची पिशवी आणि दुसऱ्या दिवशी चिनूने. पण कधी कधी असं व्हायचं की एखाद दिवस अगदी 10-12 घरची आमंत्रणं असायची आणि दुसऱ्या दिवशी नेमकी एखाद दुसरं असायचं आमंत्रण. म्हणजे मग एकीचं नुकसान व्हायचं. मग बऱ्याच तडजोडीने त्यांनी ठरवलं, रोज एकेका घराआड ओटीच्या आणि वाणाच्या पिशव्यांची अदलाबदल करायची एकमेकींमध्ये. त्यानंतर मात्र रोज हळदी कुंकवाला जाताना त्या दोघीत रस्त्याने चालताना तरी तेवढी भांडणं कमी झालीत. त्या दिवशी सकाळी उठल्यापासून मीनू आणि आईमध्ये काहीतरी खुसूरफुसूर चालू होती. चिनूने ऐकण्याचा प्रयत्न केला, पण दरवेळी आईने तिला दूर पिटाळलं. आई नेहमी मीनूचेच जास्त लाड करते, मला तर जवळ पण घेत नाही. चिनूच्या डोक्यात आलंच नेहमीप्रमाणे. त्या दिवशी मीनू शाळेला पण आली नाही. मग चिनूला एकटीलाच जायला लागलं शाळेत. ती का येत नाही हे पण आईने धड सांगितलं नाही. शाळा संपवून चिनू घरी गेली तेव्हा मीनू एका कोपऱ्यात बसली होती आपली आपली. आई म्हणाली, तिच्याजवळ जाऊ नको, तिला कावळा शिवलाय आज. आईला बरेचदा शिवायचा कावळा. चिनूला कळायचं नाही, घरात एवढे सगळे असतात, तो कावळा नेमका आईला कसा येऊन शिवतो आणि केव्हा? कावळा शिवला की मग आई 3 दिवस कोपऱ्यात बसायची. स्वयंपाक वगैरे बाबाच करायचे. अगदी बोर व्हायचं तेव्हा. मग आई चौथ्या दिवशी न्हावून कामाला लागली की घर कसं स्वच्छ वाटायला लागायचं. आणि आता तर मीनूलाही शिवला कावळा. कशाला ही बाहेर गेली होती कावळ्याजवळ. त्या दिवशी मग मीनू आलीच नाही बाहेर कुठे हळदी कुंकवाला. पुढचे 2 दिवस पण नाही आली ती. चिनूने खाल्ली खूप बोरं मग, पण अगदी सगळी नाही. मीनूलाही नाही मिळत याचं तिला वाईट वाटलं, पण थोडं थोडी बोरं ठेवली तिने तिच्याकरता तशीच. चौथ्या दिवशी मीनूचं न्हाणं झालं आणि तिचा कोपरा सुटला. मग त्या दिवशी चिनू स्वतःहून तिला म्हणाली, आज ओटीची पिशवी पूर्ण तूच धर, माझे झाले आता खूप दिवस. नको, तूच सांभाळत जा संक्रांतीची ओटी रोज, लहान आहेस अजून तू. मीनू समजूतदारपणे तिला म्हणाली. तर आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हालाही तुमचे जुने दिवस आठवले असतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.